हो ग, रात्री पुरणाचा स्वयंपाक करणार आहो, उंडरोळे आणि कढी बी करणार आहो. आणि गणपती आणायला बी मलाच जावं लागते ग. पिंट्याचा बाबा तर की नाही काहीच कामाचा नाही, डायरेक्ट रात्री आरतीलाच येते. आणि हे लेकरं बी गणपती बाप्पासोबत फक्त फोटो व्हिडिओ काढायलाच होतं, कोण्याच कामाचे नाही तर. हो जाते मग आता आणायला. आ, हे नको, हे थोडासा लहान वाटायलंय. आ, हे पण नको. हा हे एकदम छान आहेत. आपल्या आहे की नाही गल्लीमध्ये आपल्या घरीच सगळ्यात मोठा राव, हे घेऊ. अरे पिंट्या, मेणबत्त्या नाही र, उदबत्त्या. काय माय लेकर. हो हो नाकवाशी बाई, आगाडा आणि मक्याचा कणीस आणि केना द्या की मेहनचा. अगं पिंके, चॉकलेटचे मोदक आणू नको ग, मी घरी आहे की नाही उकडीचे मोदक करायला की रात्री. आगलोय बाई, जराशी हरळी द्या हो. मायलेच दिल्या हो हरळी. काही पन्नास रुपयाला जुडी देऊ लागलो. हा हॅलो राजा, त्या आपल्या वरलाकडच्या वावरातल्या आहे की नाही हरळीची पेंडी घेऊन ये. हे घ्या तुमची तुम्हाला हरळी. पवार बाईला आहे की नाही देवडांगर मागावं लागते, रात्री देवडांगराची भाजी आणि कढी करावं लागते. हॅलो कुठं?
आई हळू बोले बाई, मग काने फुटतील.
येताना आहे की नाही धूपबत्ती, कापूर आणि ओटीचं सामान घेऊन या. तुम्ही आहे की नाही मोबाईलवर आरती वाजवायची नाही हा, यावेळेस पाठ करायची सगळ्यांना. आणि तू ए बोक्या, तू आहे की नाही आरती होण्याच्या आधी मोदक इथले खायचे नाही. अगं चल ग, मला उंडरुळे करू ला. अशी चित्त मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची. जरा असं काम करू लाग म्हणले ना, अभ्यास करायला म्हणली. शिव तू अभ्यास.